हॅलो मित्रांनो, नमस्कार, good morning. Ajay dot Shilpa vlogs या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत गावाकडं. गावाकडं कोणत्या गावाकडे? माझं युपी. तर मी आलेला आहे, तुम्हाला दिसत असाल सब काय दिसतं ती तुम्हाला माहिती का? ही सगळं म- माहुरी आहे, माहुरी. आणि मी आलेला आहे गावी आणि विचारूया आहोला, करमतात की नाही तुम्हाला गावाकडं?
करतोय मित्रांनो, सगळीकडे बघा, तुम्हाला दावतो एक मिनिट. हे बघा, जिकडं बघाव तिकडं मौरीन गहू, जिकडं बघाव तिकडं मौरीन गहू. मित्रांनो बघा, दिसते का ही सगळी मोहरी? मोहरी इकडं मोहरी, तिकडं गहू, तिकडं मोहरी, इकडं गहू, जिकडं बघाव तिकडं मोहरीन गहू. काय सांगू तुम्हाला मित्रांनो, हे बघा शिल्पताई तर नाचती निसती मोहरीच्या ह्याच्यात.
माझं पण इकडे इकडे इकडे
कुठे चालली आहे?
मस्त वाटते ना असं बघून.
बघा मित्रांनो, येड पाखरू फिरतय बांधानी.
हिरवी आणि पिवळी. <laughs> चला
मित्रांनो आम्ही आलतो कोथिंबीर न्यायला. कोथिंबीर हो का इथं ठेवली या धरा यायना म्हणून.
दा मला.
ही बघा आमची निस्ती फिरती येड पाखऱ्यावानी आपलं बांधानी मोहरीच्या.
कोथिंबीर मित्रांनो इथं पण लाव लाव लावतात लोक, खा खाण्यापुरतात.
लावतात, खाण्यापुरती लावतात. चांगली कोथिंबीर आहे.
चला रेशम इकडून, अरे इधर से रेशम खावे
चले तर मित्रांनो मित्रांनो बघा इकडली शेती अशा प्रकारे केली जाते.
पुढे चल.
हे बघा टमाटे इकडे असतात, टमाटे असतात, पण टोमॅटो दिसतात तुम्हाला गोल गोल टोमॅटो, असेच टमाटे लावतात.
अरे चिखल लागले तुला पायात. इथं असंच लावतात
इथं कुठल्याही टमाट्याला काठी बिटी काय लावत नाहीत. आपल्या इकडे फार तारण कळाकण बिळाकण काय काय असतं. आणि कोथिंबीर हे बघा धन तयार करतात ह्याचं. हे धन तयार करायचे कोथिंबीरीचं बी आहे.
बाबू.
मित्रांनो ही बघा कोथिंबीरीचं धन तयार करतात. आपल्याकडं धन आपण करत नाही जास्त करून, जास्त आपण नुसते कोथिंबीर टाकून खातून बसतो. इकडे ह्याचं धन तयार करतात. आता फ्लॉवर मध्ये आलेली आहे ती. आणि इकडल्या साईडला सगळं तुम्हाला दिसत असेल, इकडं शिल्पाताईच्या मागं सगळी मोहरी, ही मोहरी बघा.
माहुरीच्या मित्रांनो तेल काढतात. तेल कसं आपण हे जा कसं खातो, हा तर इकडं आणि इकडं
आपण सूर्यफुलाचं तेल खातो, शेंगदाण्याचं खातो, सोयाबीनचं खातो. इकडं मोहरीचं तेल जास्त फेमस असतं खाण्यासाठी आणि महाग पण असतं.
हो
इथं बघा बटाटा लावलेला आहे मित्रांनो, ह्यो बटाटा लावलेला आहे. थोड्या प्रमाणातच लावतात, थोड्या आपलं पोट भरण्यापुरतच ना रे.
हा जास्त नाही लावत.
हा ही बघा मोहरी पूर्णपणे पकलेली,
हा हे पकलेले
म्हणजे पकायला लागलेली, पूर्णपणे फुलगळ झालेली हिची. आणि एक नंबर मोहरी आली बघा.
माहुरीचं थोडं थोडं पाणी काढते मी.
बघा तुमची
मित्रांनो तुम्हाला माहुरी दाखवते मी.
लय मोहरी. तिच्या बहिणीच्या घरी आलेलो आम्ही मिर्जापूरला.
हे बघा मित्रांनो, असं मोहरी असते हो का.
हे बघा मित्रांनो मोहरी,
हो का, असं असतं, एक एक दाणा असतात. ती सुकलेला काळा काळा दिसतो असा.
हे बघा झूम करून दाखवतो मित्रांनो. हे मोहरी, हिरवी मोहरी, आणि आता हे पकल्यानंतर ना काळा दाणा होऊन जाणार आहे.
मोठं दाखवू मोठं.
एक नंबर मोहरी बिवरी, लय मोहरी केली बघा. जिकडे दिस जेवढी तुम्हाला पिवळी फुलं दिसतात मित्रांनो ते सगळी मोहरीच आहे. गहू कोणीतरी थोडा थोडा लावलेला आहे, गहू जास्त लावलेला नाही ह्या भागात. गहू तिकडल्या भागात जास्त लावला, प्रयागराज भागात. इकडं आम्ही मिर्जापूरला आहे. हा बघा वाटाणा इकडं अशा प्रकारे असतो.
हा वाटण आहे,
हे बघा वाटाणा, वाटाणा अशा प्रकारे असतो मित्रांनो. हे दिसतंय का तुम्हाला?
बारीक आहे अजून. इकडं बघा,
अजून बारीक आहे वाटाणा, पाकलेला नाही एखादा पण दिसत नाही मला ना, तर तुम्हाला दावला असता तोडून.
हो का, इकडे आहे ना, हो का, असं असं
हा का शिल्पाताईने तोडलेला आहे.
बारीक आहे अजून, मोठा नाही झालेला.
हा बारीक आहे वाटाणा अजून.
चला
ही वाटाण्याची झाड आहेत बघा. आपल्याकडे वेगळी पद्धत, इकडे वेगळी पद्धत.
इथं दाखवू की आहे की वाटाणा लागलेला आहे तिथं, छोटं छोटं लागलेलं आहे.
पुढे हे बघा मित्रांनो वाटाणा इकडे छोटं छोटं लागलेलं आहे बघा. हे दिसतंय, अशा ह्या वाटाण्याच्या शेंगा आहेत. आपल्याकडे लय वेगळी पद्धत, इकडे पण लय वेगळी पद्धत आहे. हे बघा मोहरीचं कसलं मोठे मोठे आहेत रे हे.
ही मोठं मोहरी पुढं होतं ना, पुढं होतं
हेच होतं मला वाटतंय.
तो तो उभं राहिलं दिसत.
हम्म मित्रांनो कस काय वाटतंय इकडलं शेत बघून?
हा ही दाखव, ही मोठं.
हे बघा, हा बघा मित्रांनो, हे मोहरीच्या शेंगा आहेत अजून. धर रे बाबू, खोल रे. बघा मित्रांनो,
हा ही बघा आता हे जर देखेल
ही बघा मोहरी किती मोठी आहे. ह्यात जास्त जास्त आली हो का. अरे यार,
ही आता का काळा होणार आहे देखो.
हे बघा मित्रांनो, ही बारकी मोहरी, पण ही काळी झाल्यानंतर अजून जबरदस्त होती मोहरी. इकडे मोहरीचं पीक भरपूर घेतलं जातं ना रे.
हो, हे ह्याच्यात तेल खातात ना लोक,
हम्म हम्म मित्रांनो इकडे मोहरीचं तेल खाल्लं जातं, त्यामुळे इकडे मोहरीचं पीक जास्त घेतलं जातं. इकडे आपल्यासारखं होत नाही, एकदा लावलं म्हणजे अर्धा अर्धा एकर कांदा ना अर्धा अर्धा एकर ऊस. इथं मोहरी तशी दिसणार तुम्हाला. सगळ्यांना शेती थोड्या प्रमाणात असते इकडं. काय काय हो बटाटा पण लावतात जेणेकरून विकायला वगैरे जमेल.
आणि बटाटा पण लावतात फक्त खाण्यासाठी.
अरे हे काय रे,
अरे सभी काय आहे, तीळ तीळ आहे ना, ही काय तिल है, तिल है यार.
हे वाला हे नाही, आपल्याकडे वेगळीच फुलं असतात, पांढरी फुलं असतात मित्रांनो.
हा
ही तिळाचे झाड आहे बघा, फुलं एवढी भारी आल्यात, असं वाटतंय की शोकेस मध्ये ठेवणार फुलाचे झाड आहेत.
ये देखो तिल है, तिल
अरे यार, हा तिळ आहे, पांढरं तिळ आहे का काळ?
तिल है, तिल ये देखो. हा पांढरे.
पांढरं तिळ आहे मित्रांनो, छान आहे हा.
हम्म
मित्रांनो आपली शेती वेगळी असते आणि इकडली शेती वेगळी असते. हे आज आम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळाली आहे का ना भाऊ?
हो, भारी वाटलं मित्रांनो.
ही तर हिने पाहिलेलीच होती, पण मला प्रत्यक्षात पाहायला मिळाली.
मी ह्याच्या आधी पण येत होती ना बहिणीकडं, तर मला पण भारी वाटत होतं.
हं
लय दिव- लय दिवस झाले नाही आली, म्हणून भारी वाटतंय आता.
हा, लय दिवस झाला आली नाही म्हणून भारी वाटतंय.
दोन वर्ष झालं मी आलीच नव्हती.
बघा आत्ताच एक गहू आपल्याला बघायला भेटला, ते पण गहू असा आहे बघा. आणि इकडला गहू वेगळाच आहे, आपल्या इकडला गहू वेगळाच असतो मित्रांनो. इकडल्या गव्हाचं पाती बघा कशी जाड आहेत. हे बघा, एकदम असं वाटतंय बाजरीच्या पात्यावानी पात या. आणि हा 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 आणि किती छान बघा इथं यात राहण्यासाठी ही कुटिया केलेली.
कुटिया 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 कुटिया.
जनावर वगैरे येतात ना इकडं, त्यामुळे ते जनावरांना मारण्यासाठी ह्याच्यात एक माणूस असतो बसलेला, तो मारतो. हे बघा गहू, असा गहू आपल्याकडे असतो का मित्रांनो सांगा? ह्याला ना कुठल्या प्रकारचं औषध आहे ना काय आहे. हे गहू बघितलं तुम्हाला वाटेल मित्रांनो किती भारी गहू आहे, इतका छान गहू आहे, इतका सुंदर गहू आहे. पानं बघा, ह्याची नुसती पानं बघितली तरी असं वाटतं गहूच आहे का नक्की. आणि आपल्या इकडला गहू एवढे एवढेसे पात असतात, है का ना बाबू?
हा, लय बारीक असते.
एक नंबर गहू आहे का खरंच? कोणाचा गहू आहे?
आणि बघा ना किती दाट आहे एकदम एकदम.
गहू कोणाचा आहे? हो
किसका गेहूं है सब? गेहूं
गेहूं किसका है? बहुत अच्छा है.
चाचा का. रहर दिखा दो, उसके बाद अरहर अरहर दूर दूर.
हम्म हम्म बहुत अच्छा है. चाचा का है?
चाचा को.
ए हमारे साली के देवर का गेहूं है.
हाँ, चाले की गेहूं.
हा, आणि इकडे बघा मित्रांनो, ही तूर आहे. आपल्याकडली तूर औषधाने जाम होती मारून मारून.
तुरे तुरे
इकडे औषध बिवषध काय नसतं ह्याला, बिना औषधाची असते.
लय भारी असते इथं, काय औषध मारत नाही.
हा देख रे, बिना औषधाची असते ना रे.
हो, औषध नाही माहित, बघा आलेला आहे, लय बारीक बारीक आलेला आहे.
बघा मित्रांनो,
हो का इकडं
तूर एवढी मोठी की डोक्याच्या वर आहे. आपली तूर खांद्यापर्यंतच असते.
आपल्याकडे जास्त नाही करत ना.
कर करतात पण आपणच करत नाही रे.
हा.
केवढी तूर आहे मित्रांनो, मोबाईल धावला तरी दिसत नाही. चला मित्रांनो पुढे जाऊ आपण. मित्रांनो अशा प्रकारे आम्ही युपीचं शेत पाहिलेलं आहे. हे शेत बघून, हो मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही युपीचं शेत पाहिले.
हो मित्रांनो,
हे शेत बघून तुम्हाला कसं वाटलं नक्की आमच्या ह्या ब्लॉग मध्ये कमेंट करून सांगा.
नक्की सांगा कमेंट करून. भेटूया आपण न्यू ब्लॉग मध्ये, तोपर्यंत तुम्हाला सर्वांना
तोपर्यंत तुम्हाला आमचा छोटासा सर्वांना बाय बाय.
बाय बाय.
काळजी घ्या सर्वजण.